दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
यशस्वी शिंदे या युवतीची निर्घृण हत्या झाल्याची मानवतेला कलंक लावणारी घटना उरणमध्ये घडली. दिवंगत यशस्वी शिंदेच्या घरी उरणमध्ये रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी शिंदे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सामाजिक न्याय विभागातर्फे दिवंगत यशस्वी शिंदे कुटुंबियांना 8,25,000ची सांत्वनपर मदत आणि रिपब्लिकन पक्षातर्फे 1 लाखाची मदत लवकरच देण्याचे आश्वासन नामदार रामदास आठवले यांनी दिले आहे. दिवंगत यशस्वी शिंदे हिच्या हत्येचा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी. विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची सूचना नामदार रामदास आठवले यांनी केली. दिवंगत यशस्वी शिंदे हिचे वडील कंत्राटी कामगार असून तिला 2 बहिणी आहेत. त्यातील मोठ्या बहिणीला समाज कल्याण विभागातर्फे तातडीने चांगली नोकरी मिळवून देण्याची सूचना नामदार रामदास आठवले यांनी रायगड जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांना यावेळी दिली. महिला अत्याचार, बलात्कार आणि हत्या रोखण्यासाठी सरकारने शक्ती कायदा करून फाशीची शिक्षा करण्याचा कठोर कायदा केला आहे, तरी असे निर्घृण प्रकार घडत आहेत. दिवंगत यशस्वी शिंदे हिच्या कुटुंबियांची अनेक राजकीय नेत्यांनी, मंत्र्यांनी भेट घेतली, मात्र राज्य सरकारतर्फे किंवा कोणत्याही नेत्यातर्फे आम्हाला सांत्वनपर आर्थिक मदत मिळाली नसल्याची खंत दिवंगत यशस्वी शिंदे हिच्या वडिलांनी व्यक्त केली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, मुंबई अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे, प्रमोद महाडिक, राहुल डाळिंबकर, प्रभाकर कांबळे, उरण तालुकाध्यक्ष संजय गायकवाड, डॉक्टर प्रकाश शेंडगे, प्रकाश कमलाकर जाधव, सुमित मोरे आदी उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.